Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया पत्ता कोबीचा स्टफ पराठा. अगदी सोपी रेसिपी आहे. बऱ्याचदा आपण घरामध्ये पराठे करतो, तशाच प्रकारचा हा पराठाही अगदी सोप्या पद्धतीने करून दाखवला आहे. पण हा पराठा फुटणार नाही यासाठी स्पेशल काय काळजी घ्यायची ते सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जनरली पत्ताकोबीची भाजी मुलं खात नाही आणि रोज टिफिनला काय द्यावं असा आपल्याला प्रश्न पडतो. त्यावेळेस अशा प्रकारचा पराठा दिला तर मुलांना कळणार सुद्धा नाही की हा पत्ताकोबीचा पराठा आहे आणि आपल्याला पण एक वेळचं किंवा एका दिवसाच्या टिफिनच्या टेन्शनमधून मुक्तता मिळते. मस्त असा तूप लावून, तेल लावून, बटर लावून भाजायचा आणि छान तयार झालेला पराठा टिफिनमध्ये सॉस, दही, चटणी जे मुलांना आवडतं त्याबरोबर सर्व करायचा. अगदी खमंग भाजून तयार होतात आणि अशा प्रकारच्या पावसाळी वातावरणामध्ये एक दिवस काहीतरी वेगळं केल्याचं आपल्यालाही अनुभूती घेता येते. मस्त असा भाजून तयार झालेला अशा प्रकारचा पराठा टिफिनमध्ये किंवा रात्रीच्या जेवणासाठी आपण अगदी सहज बनवू शकतो. त्यासाठी मी इथं पत्ताकोबी घेतला आहे. पत्ताकोबी मोठा साईजचा असल्यामुळं त्याला मी आधी व्यवस्थित 4 भागमध्ये कट करून घेतलं, कारण आपल्याला हा पत्ताकोबी किसून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये घालू नका किंवा फूड प्रोसेसरमध्ये किंवा चॉपरमध्ये वगैरे घालायचं नाही, कारण ही जी पत्ताकोबी आहे ते आपण स्टफमध्ये भरणार आहे, तर त्यामुळं आपलं जे सारण आहे ते अगदी एकसारखं असलं पाहिजे, त्यामुळे शक्यतो किसूनच घ्या. मी पत्ताकोबीचे 4 भाग केले आणि त्यानंतर किसून घेतला आहे किसणीवर. 4 भागामध्ये कट केल्यानंतर त्याचे जे बाहेरचे लेअर असते ते वरून पकडायचं आणि आतले जे छोटे पार्ट्स असतात ते जर आपण आतून केले तर व्यवस्थित कोबी किसून होतो, हा एकसारखा किसला जातो. हे बघा, मी दाखवते अशा प्रकारे मी सर्व हा पत्ताकोबी किसून घेतला आहे. अर्धा वापरला आणि अर्धा राहू दिला, कारण खूप मोठी साईज होती या पत्ताकोबीची. हे बघा, अशा प्रकारे एकसारखा बारीक हा किसून तयार करून घ्यायचा. किसून झालेला पत्ताकोबी एका ताटात काढून ठेवला आणि त्यानंतर आपल्याला त्याचं असं हलकंसं हाताने प्रेस करून पाणी काढून घ्यायचं आहे, कारण पत्ताकोबीमध्ये खूप पाणी असतं आणि या पाण्यामुळं आपला जो पराठा आहे तो फुटतो. त्यामुळं असं हाताने प्रेस करत त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि त्याचबरोबर जो पत्ताकोबीचा उग्र असा स्मेल असतो तो सुद्धा या पाण्याबरोबर निघून जातो, म्हणजे मुलांना कळणार नाही की हा पराठा कशाचा बनवला आहे नेमका. त्यानंतर मी एक आल्याचा तुकडा घेतला आहे, किसून घेते आणि 10-15 लसणाच्या पाकळ्या घातल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये. 2 हिरव्या मिरच्या घातल्या आहे, 1 चमचाभर जिरे घातले. फिरवून घ्यायचं मिक्सरचं भांडं हे आणि यामध्ये पाणी न घालताच फिरवलं आहे. हलकासा असं जाडसर ठेचा तयार करून घेतला आणि तयार झालेला ठेचा या पत्ताकोबीवर घालून घ्यायचा.
अगदी पटकन तयार होणारी रेसिपी आहे. सकाळच्या टिफिनच्या धावपळीत किंवा नाश्त्याच्या वेळेस आपण पटकन बनवू शकतो. पत्ताकोबी हाताने चुरा करून घेतला मी आणि या मिरचीच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेते. हळद घातली आहे 1 चमचा आणि 1 चमचा तिखटसुद्धा घातला आहे. सर्वात शेवटी मीठ घालायचं, कारण मिठामुळं या पत्ताकोबीला पाणी सुटतं आणि त्याने सुद्धा पराठे फुटू शकतात. जर तुम्ही जास्त क्वांटिटीत बनवत असाल तर अर्ध अर्ध सारण वेगळं करून नंतर मीठ ॲड करा, कारण मिठामुळे याला पाणी सुटतं आणि मग परत पत्ताकोबीचे पराठे फुटू शकतात. एकजीव करून घेतलं चांगलं. आणि हे सर्व करायच्या आधीच मी गव्हाचं जे कणिक आहे ते भिजवून ठेवलं होतं, मग त्यामुळं अशा प्रकारचं सारण तयार झालं की आपण पराठे लगेच लाटून घ्यायचे. त्यासाठी मी इथे 2 वाटी कणिक घेतलं होतं, त्यामध्ये मीठ घातलं आहे चवीपुरतं, अगदी थोडीशी हळद घातली कलर येण्यासाठी ऑप्शनल आहे, आणि 1 चमचाभर तेल घालायचं. या कणिकमध्ये सुद्धा जेव्हा आपण तेल घालतो तेव्हा सुद्धा हे पराठे फुटत नाही, त्यामुळे तुम्ही पत्ताकोबीचे करा किंवा कुठले पण स्टफ पराठे करत असाल तर अशा प्रकारचं बॅटर भिजवून घ्यायचं, कणिक भिजवून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घेतलं मी आणि एक अर्धा तास मुरत ठेवलं होतं. त्यानंतर सकाळची घाई होती, त्यामुळे मी थोडेसे पराठे आधीच तयार करून घेतले आणि ज्यांना जायचं होतं त्यांना लवकर सर्व करून दिले. तुम्हाला जो मी व्हिडिओ दाखवते आहे तो जवळपास आता चौथा पराठा मी करत होते. बॅटर थोडंसं मला असं ड्राय ओलसर वाटलं, त्यामुळं मी त्यामध्ये थोडंसं पीठ घातलं आहे गव्हाचंच आणि हलकंसं मिक्स करून घेतलं. एक उंडा तोडून घेतला आहे, थोडासा मळून घेतला चांगला आणि कणिक लावून लाटून घेत आहे. आज पराठे जे आहे ते मी माझ्या दृष्टीने चौकोनी आकाराचा प्रयत्न केला होता बनवायचा. तुम्हाला चौकोनी पराठे लाटता येतात का मला कमेंट करून सांगा, कारण मुलं म्हणत होते दरवेळेस तू पराठे गोल बनवते, आपण जेव्हा बाहेर खायला जातो त्यावेळेस ते त्रिकोणी किंवा चौकोनी अशा आकाराचे असतात. म्हटलं चला आज आपणही चौकोनी आकाराचा पराठा बनवून बघूया. त्यामुळे मी हलकीशी एक छोटी पारी लाटून घेतली, त्यावर तेल लावलं आणि त्यानंतर त्यामध्ये सारण भरून घेत आहे पत्ताकोबीचं. चौकोनी आकाराचं सारण मध्ये भरलं आणि त्यानंतर काठाने ही चपाती फोल्ड करून घेतली, चारी बाजूनी फोल्ड करून व्यवस्थित दाबून घेतली आहे. चौकोनी आकाराचा पराठा करणं गोल आकाराच्या करण्यापेक्षा अजून कठीण आहे माझ्या दृष्टीने तरी. तुम्हाला कुठल्या प्रकारचा पराठा करणं सोपा वाटतो मला कमेंट करून सांगा, कारण हा जो पराठा आहे हा आपल्या हातावळणाचा नसतो, कारण आपण दरवेळेस, मी तरी दरवेळेस गोलच पराठे वगैरे बनवते. त्यामुळं मी आज अशा चौकोनी आकाराचा लाटून बघितला तर फार कसरत करावी लागली, कारण कॉर्नर त्याचे निघतच नव्हते पाहिजे तसे. आणि तरीसुद्धा मला जो वाटला की चौकोनी आकाराचा आहे तो मुलांच्या दृष्टीने चौकोनी आकाराचा नव्हता सुद्धा.
हलकासा लाटून घेतला हाताने. हे बघा, अजिबात पराठा फुटत नाही, कारण आपण जे सारण आहे ते व्यवस्थित किसणीवर काढल्यामुळं एकसारखं तयार होतं आणि हा पराठा न फुटता आपण लाटू शकतो. माझ्या दृष्टीने असलेला चौकोनी आकाराचा पराठा तयार करून झाला होता. त्यानंतर मी तो तव्यावर घातला आणि एक बाजू भाजून झाली. नंतर मी याला तूप लावून घेतलं. तेल, तूप, बटर काही लावून भाजा, मस्त मी अगदी खमंग असा तयार होतो हा पराठा. दोन्ही बाजूनी व्यवस्थित तूप तेल लावून भाजून घेतलं आणि पहिला भाजून होतोय तोपर्यंत मी परत दुसरा लाटायला घेतला आहे. मस्त असा टेस्टी हा पराठा तयार झालेला आहे. भाजून झाला व्यवस्थित, त्यानंतर काढून घेतला मी आणि लगेचच दुसरा पराठा यावर घातला. अशा प्रकारचे सर्व पराठे तयार करून घेतले. एवढ्या बॅटरमध्ये जवळपास 7 पराठे तयार झाले होते छोट्या आकाराचे. खमंग असे तेल तूप लावून हे पराठे भाजून घेतले आणि त्यानंतर मी त्याबरोबर टोमॅटो सॉस सर्व केलेला आहे. तुम्हाला पराठे कशाबरोबर खायला आवडतात मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, मस्त आपला गरमागरम पराठा तयार झालेला आहे आणि त्याचबरोबर आज सॉसबरोबर मी पराठे सर्व केले आहेत. एकदम टेस्टी असे पराठे तयार होतात, नक्की बनवून बघा. अगदी सोपी रेसिपी आहे, काहीच कटकट नाही, अगदी सुटसुटीत प्रकारे आपण तयार करू शकतो. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्या फॅमिली अँड फ्रेंडबरोबर व्हिडिओ नक्की शेअर करा. अशाच प्रकारचे वेगवेगळे रेसिपीज या आधीसुद्धा चॅनलवर अपलोड केलेले आहेत, त्यांनासुद्धा एकदा नक्की व्हिजिट करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you so much.